पलीकडं कुणबी समाजाची आमची भगिनी पूजा मोरे हे म्हणतो होते, मी तिकीट आणून देतो मी. काय झालं? कुठे आहेत मराठवाड्याचे नेते? मराठवाड्याचं नेतं स्वतःला म्हणायचं आणि फिरायचं कुठं? खडकावाडी, पिरगेवाडी, बोडखा, खडका आणि लयच काही जर समजा काही जर झालं तर तीर्थपुरी. हे कोण आहेत? मराठवाड्याचे नेते. स्टार प्रचारक मला सांगा, एखादी सभा कुठे घेतली का स्टार प्रचारक म्हणून? कुठेही नाही. आणि स्टार प्रचारक कुठं? इकडे खाली बोलेगाव, डाकेफळ, आयरमलगड, माहेरजवळा, हे मराठवाड्याचे नेते. एकच सांगतो मित्राहो, सुमार बुद्धिमत्तेचा, अत्यंत सुमार बुद्धिमत्तेचा, अकार्यक्षम, अतिशय भ्रष्ट, नीच आणि नालायक माणूस जर कोण असेल या मतदारसंघामध्ये तर तो म्हणजे राजेश टोपे. आणि याचा अनुभव आम्ही मागचे 20 वर्ष या ठिकाणी घेतला आणि म्हणून रक्ताचे नाते असताना सुद्धा महेंद्र भाऊ आज या ठिकाणी आपल्या स्टेजवर आहेत. म्हणून तुम्हाला मी सांगतो.